नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झाल्याच्या याचिकेवर आता 28 नोव्हेंबरला होणार सुनावणी. निवडणुकांवर टांगती तलवार असल्यानं इच्छुकांचा जीव टांगणीला. इचलकरंजी महापालिकेच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ. अनेक ठिकाणी मतदारांची अदलाबदल. इच्छुक उमेदवारांसह राजकीय पक्षांमध्ये तीव्र नाराजी. दक्षिण भारतातील हवामानात आर्द्रता वाढल्यानं आणि वाऱ्यांची दिशा बदलल्यानं राज्यातील थंडी गायब. 1 डिसेंबर नंतर पुन्हा महाराष्ट्रात गारठा जाणवणार. बालिकेवरील अत्याचार प्रकरणी शहापूरमधील बौद्ध समाजाचा रास्ता रोको. बुधवारी शहापूर पोलीस ठाण्यासमोर होणार उपोषण. आणि भोंदूबाबा सनी भोसलेची क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरात पोलिसांनी काढली धिंड. फसवणूक झालेल्यांनी तक्रार देण्यासाठी पुढे येण्याचं पोलिसांचं आवाहन.